कालची नाचची काय केस होती? हां, दोनशे अकरा ही फायनल होती, दोनशे छप्पनची होती. तीनशे शहात्तर बेल करायला आला नाही अजून, त्याला फोन करते बरं. हॅलो, हा ते तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन या ना, बेल करायची होती ना आज? हो चालेल. हो नाही, पैसे पण सोबत घेऊन या. हो नाही हो, जास्त नाही, फीस आहे तेवढीच घेणार ना मी, तुमच्याकडनं जास्त कसे घेणार? चालेल, ओके बाय. चला आता म्हणजे ही फायनल होऊन जाईल.
चल
हम्म.
आता. हा हा ना,
मी पण तुमच्याकडे पाहते. हा, घेतल्याशिवाय राहणार नाही मी तर.
आता वकील चेंबरला आले जरा.
बसा बसा ताई, बसा बसा दादा, तुम्ही पण बसा. काय प्रॉब्लेम आहे तुमचा? काय करायचंय?
मा मला विचारा मॅडम,
काय झालं?
काय झालं माहिती का मॅडम?
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव baburao,
baburao.
baburao
बर.
शिरप ते baburao धोंडराम तोंडजोडे.
हां हां ठीक आहे. आणि तुमचं ताई
तेच आहे आडनाव
नाव तुमचं?
माझं, सुनीता.
सुनीता.
हं.
हां बोला, काय प्रॉब्लेम आहे?
काय झालं मॅडम माहिती का, हिला रोज उठला का मला जे आवडत नाही ना तीच करून ठेवी ती
तुम म्हणजे काय करून ठेवते?
वांग्याची भाजी.
अरे देवा, आणि तुमचं काय म्हणणं आहे?
भाजीपाला यांनी घरात आणून दिला तर मग मी करल ना.
हां हां, म्हणजे तुमचे घरगुती वाद आहेत.
हा,
घरगुती हो.
मग तुमच्या घरामध्ये मोठा माणूस नाही का कुणी मिटवायला?
कोणी आम्ही दो आम्ही दोघंच आहे मॅडम.
तुम्ही तुम्ही डायरेक्ट वकिलाकडे कुणी यायला सांगितलं तुम्हाला?
नाही मला लागत नाही, मला फारकत घ्यायची.
वांग्याच्या भाजीवरून तुम्हाला फारकत घ्यायची?
हो हो.
हो, तुमचं काय म्हणणं आहे आता?
मी देणार नाही फारकत.
तर काय करता नाही म्हणताय फारकत द्यायला, मग काय करायचं?
नाही मी काही करा, तुम्ही मला न्याय द्या मॅडम.
मग एक काम करा, तुम्ही भाजीपाला आणून द्या घरी.
मग आणतोय ना, मग तो वांगे काय मागायला घरात पिकाते का?
मग आता तुम्हीच वांगे घेऊन येता, मग ते तुम्हाला वांग्याचीच भाजी करून खाऊ घालतील ना.
पण तिला आवडते म्हणून मी आणतो, नाही तर मी आणत नाही.
मग तुम्हाला जे आवडेल तुम्ही ती भाजी घेऊन या.
अहो मी तिला सांगितलं मला शे- मी शेपूची भाजी आणतो, गिलके आणतो, दोडके आणतो, भोपळा आणतो, दुधी.
हम्म.
हा ये सडून चालले घरामध्ये तरी करीत नाही, नुसते वांगे घालते मला.
का हो असं? सगळं आणत्या मान्य त्यांनी केलं. तुम्ही येऊन पहा, पाच किलो वांगेच आणून ठेवेल आणि दुसऱ्यांना सांगायला का मी आणलं, मी ते आणलं, काहीच नाही आणलं.
आता पाच किलो वांगे आणल्यानंतर दादा त्या रोज त्याच तीच भाजी करायला ना, वांगे दोन तीन दिवसानंतर सुकून जातात.
काय झालं मॅडम, तिला ना वाटे घालले होते
हा
बाजारात, मग ते स्वस्त होते.
हा.
मग मी काय केलं, दहा रुपयाला वाटव आता तोच उचलला आणि म्हणलं मग हिला लय आवडते वांगे, ही खाईल म्हणलं वांगे, पण आता तीच वांगे मला करून घालून राहिली अख्खी.
मग मला राग आला, मी झोपटली.
पण माझं मारलं तुम्ही तिला, तुम्हाला माहिती का तुमच्यावर मारलेल्याची केस होऊ शकते म्हणून?
हा मग कशी काय बायकोला मारेल ना?
अहो बायको म्हणते ती कोणाची असो, पण ती एका महिलेवर हात उचलणं हे चुकीचं आहे कायद्याने.
पण
बायको म्हणजे तुम्ही कधी विकत आणलेली का? का तुम्ही तिला काही पण करू शकता, मारू शकता, बोलू शकता?
पण लग्न लावून आलेले ना, वाच काय करता?
अहो लग्न पण ती कुणाची तरी लेक आहे ना, ते महत्वाचं नाही का? उद्या जर तुमच्या पोरीला तिच्या नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर नवऱ्याने मारलं तर तुम्ही त्याच्यावर केस नाही करणार का?
पण ते का खून खराब नाही केला आम्ही. तुम्ही नका उलट पालट बोलू मॅडम, आज काय करता?
मग ते अहो पण मग ती करायची वाट बघायची का दादा आम्ही, ते सांगा.
नाही ते बरोबर
आणि लाकडानेच मारित आणि अशा ठिकाणी मारिते का ते दिसलं नाही पाहिजे, सांगितलं नाही पाहिजे, कोणासंग बोलू द्यायचं नाही, कोणासंग हसलं का लगेच डाऊट खायचा. हा
हे चुकीचं आहे का ना? तुम्ही एक प्रकारचा छळ करतात तुम्ही महिलेसोबत.
नाही हो, चल बे, काहीच नाही मॅडम. हे काय आता खोटे आरोप करते मावती. हा
हे बघा दादा, एक तर तुम्हाला आपापसामध्ये मिटून घ्यावं लागेल ना, तुमच्यावर खूप मोठी केस लागू होऊ शकते महिलेला मारल्याबद्दल. आणि ती केस तुम्हाला माहिती का कधी कधी आयुष्यभर जेलमध्ये राहायची वेळ येऊ शकते.
नाही तिच्या मनात असेल तर मला जेलमध्ये टाकायचं असेल ना, जाऊ दे टाकू द्या, पण मला फारकत पाहिजे.
पण त्या नाही म्हणतात ना द्यायला, आता कशी द्यायची?
मी देणारच नाही फारकत.
तुम्ही सबमिट करा ना मॅडम तुम्ही.
अहो पण तुम्ही लग्नच नव्हतं करायचं ना, वांग्याच्या भाजीवरून तुम्ही जर फारकत घ्यायला आले तर काय म्हणाव? तू वकील कायदा याच्यासाठी निवडलाय का?
अवघच काय पळ वाटायला काढा त्या, तुम्ही काढा काहीतरी काढा ना.
एक काम करा, तुम्ही भाजी घरामध्ये स्वयंपाकच बनवू नका.
स्वयंपाक नाही केला का लगेच मारायचं. हं? धुणं धुवायला गेला का हा याच्या संगच बोलत बसली, त्याचे कपडे लागल तेवढे मळून यायचे. हे असे कपडे घालत्या मग ते मळत नाही का? मग ते धुवायला टाइम लागत नाही का? सांगा मला तुम्ही. हा बसली गप्पा मारत.
आणि एक तर मला आहे ना रात्री चार वाजता जेवायला लागत. ऐका मॅडम, चारला, पहाटे चारला
चार वाजता असं का बरं?
मला ना डॉक्टरने सांगितले.
तुम्ही काय डोरा बिरा सोबत होते कधी पहिले?
नाही तसं नाही झालं मॅडम, मी ना आजारी पडलो ना तर मी वेळेवर जेवण करीत नव्हतं. मग डॉक्टरने मला ऍडमिट केलं. मग डॉक्टर काय म्हणत, तुम्ही पहाटे चार वाजता जेवण करीत जा.
अहो दादा तुम्हाला माहिती का, असं पहाटे चारला किंवा दुपारी तुम्ही संध्याकाळी चारला पाचला जरी जेवले ते जेवण पचत नाही शरीराला, त्याच्यामुळे चिडचिड होते, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतात. पहिली गोष्ट तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन तुमचं जेवणाचा टायमिंग न जाताही तुम्ही चेंज करू शकता. घरात शांतता राहील, तुमचं काम पण व्यवस्थित राहील, भाजीपाला व्यवस्थित घरात येईल, नाही घरात भांडणं होणार नाही, तुम्हाला आमच्यापर्यंत यायची गरज पडणार नाही.
काय झालं मॅडम, आता त्या डॉक्टरने सांगितलं भाजीपाला खा पहाटे उठून बरं का.
हा
आता जिनं भाजीपाला क- भाजी करावा ना, ऐका ना, तिनं मला पहाटेला काकडी दिली खायला, काकडी. विचार करा. हा
सलाड चांगला असतो शरीरासाठी.
आपलं मॅडम मला द्या ना तुम्ही फारकत.
अहो कशी फारकत देणार आम्ही? ताई बोला तुम्ही काहीतरी.
फारकत नाही द्यायची मला, मी डायरेक्ट खावटीचा अर्ज टाकीते. हा माणूस काय सुधरू शकणार नाही, माझ्या ताकद नाही मार खायचं. या बा या बा या बा किती मारेल पा.
तुला तुला काची खावटी द्यायची का काय सुने ते तुला काची खावटी द्यायची?
हा
बाटली घालू तोंडामध्ये तो हा?
पा बरं तुम्ही आता तुमच्या समोर एवढं चालू आहे. हा
हे तुम्ही ऍडव्होकेटच्या ऑफिसला आलेले, जरा नीट तोंड सांभाळून बोला.
हम्म
पोलिसांना बोलून आता मध्ये टाका तुम्हाला.
या अशी
मग ते कसं काय माझी खावटी जावं टाकील?
मग बायको आहे ती,
हा?
मग
तिने काय केलं माझ्या करताना सांगा ना.
काय केलं म्हणजे? लग्न करून कशाला आणली मग काय केलं तर बायको काय
हं? काही फाय काही फायदे सुद्धा नाही माहिती का तुम्हाला? काय सांगा तुम्हाला आता? हा हं?
यांचे का डोळे गेले होते का तवा यांना कळत नव्हतं का काय फायदा होईल का तो आता होईल?
मॅडम एकाचे दिवस काढले भाजीवाला माहिती माहिती का तुम्हाला?
हा
काय सांगू आता?
रडायचं नाटक इथं करायचं नाही.
हा
घरी जाऊन काय आरडा ओरडा करायचो, घरी जाऊन करायचा.
हं.
उठा इथून पहिले दोघं पण.
असंच रडून जिरवायचं काम आहे, नुसतं दुसरं काहीच नाहीये.
हं? काय चुकत बापू सांगा, काय चुकत आहे?
अ हे नाटक नका करू इथं, उठा इथून.
हे असंच करते, पैसे द्यायचे नाही, खावटी द्यायची नाही, त्याच्यामुळे हे नाटकं चालू आहे. ते नाटकं करून जिरवायचंय.
काय नाटक करून जिरवायचं, काय नाटक लावले हे?
फार डोक्याला ताण झाला मॅडम माहिती का? रात्रीचं जेवत नाही, दिवसा जेवत नाही,
आता पहाटे जेवल्यावर तुम्हाला काय भुका लागेल दिवसभर?
काय एकदाच काय जेवतो फक्त.
पाच सहा भाकरी खातो माणूस. हं?
असं खरंच तुम्हाला दोघांना बघून असं वाटतं मी कुठून वकील झाले असं.
मग
एखादी झाडू मारणार झाले असते परवडलं असतं मला. तुम्ही माझ्या वकील धब्बा लावला आज येऊन म्हणे वांग्याच्या भाजीवरून भांडण. जा तुम्ही घरी, वा घरी जाऊन मिटवा तुमचे नाटकं.
नाही हो मॅडम, तुमचं नाव नाही मोठं आहे, तुमचं नाव ऐकून मी तुमच्या काल हो खरंच.
तुमच्यासारखे लक्षणं जर बघितलं ना तर माझं नाव मोठं नाही, खोटं व्हायला वेळ लागणार नाही.
नाही नाही खोटं कसं काय? तुम्ही न्याय देणार आहे आम्हाला, द्या मला तुम्ही न्याय द्या हो.
अहो हे बघ बाबा, तुला मी प्रेमात समजून सांगते, घरी जाय, ती तुझी लग्नाची बायको आहे, तिला प्रेमाने समजून सांग, ती तुला व्यवस्थित भाजीपाला करून खाऊ घालीन. तू जाय इथून घरी.
नका हो मॅडम, मला नाही लागत हो.
अरे बाबा जाय ना तू इथून, घरी जाऊन फोड जाय.
मा फार डोकं गेलं कामातून मॅडम आता काय.
कुठून आला असन बाई डोक्याला ताण आहे.
हे असेच.
ताई जावं तुम्ही तुमच्या बाबाला घरी घेऊन जा.
चला घरी, आता दाखवते तुम्हाला माझा इंगा.
तू जाते का तू? हं? मी मॅडम मला फार कसं लागत.
असं असं वागलं तर हे असे माणसं येत नाही.
हम्म. हं?
जा दादा तुम्ही बाबा जाय घरी.
आता आतापर्यंत तुम्ही मला मारलं, आता मी तुम्हाला मारिते.
हम्म जाय वय, तू नको जायचं, तो मला काही संबंध नाही, मला फारकत लागत.
हम्म. कशाला जाय वय ढळा घरी आता तुम्ही, कशाला संबंध नाहीये, देणार नाही
माझ्या ऑफिस मधून उठायचं, डळा इथून.
नाही मॅडम, मी नाही जाणार.
माझ्या ऑफिस मधून उठायचं,
नाही मॅडम, मी जाणारच नाही तसं.
तुम्ही इथून उठा, मी पोलिसांना फोन कर जा.
नाही नका ना मॅडम, पोलिसाला पोलिसाला काय काय मला न्याय द्या तुम्ही मॅडम, आज काय करते हं? तुम्ही काय त्या बाईची बाजू घेऊ बोला नुसते हं? सांगा बरं. मग मी माणसाच्या वकील, माणूस वकिला गेला ते परवडा असते ना.
जायचं ना मग एखाद तिकडे वकील ते तेव्हा ते त्या साईडला असतील, जावा तिथं बघ.
हं? गेलो त्याच्या गाल पांडे वकिलाक, पण ते ते काय व्यवस्थित बोलत नाही पण.
मग त्यांनी तुमच्या गाला फोडले असतील चांगले.
हा.
मग आता तू त्यांनी उभा नाही केला, मी काय उभं करू? निघा इथून, मला नाही माहिती, तुम्ही जा बाबा इथून.
तुमचं काय नाव आहे? तुमचं नाव लय मोठं आहे खरंच ना हो.
हो जाओ दादा, मी पाया पडते भाऊ तुमच्या, जा तुम्ही इथून.
तुम्ही लय लोकांना न्याय दिला हो खरंच.
हो मला न्याय द्या, मला न्याय द्या तुम्ही इथून जा, मला न्याय द्या तुम्ही इथून जा.
बायामध्ये घातले पण दादे बाहेर काढले. हं? आता तुम्हाला काय वेळ न्याय देऊ, मी वकील नाही ना.
तुम्ही जाओ दादा, मी लगे पाया पडते तुमच्या, जा तुम्ही.
नका हो.
तुम्हाला. पा मी कशी कुटीची घरी नेऊ.
तेव्हा पाहिलं ना, पाहिलं काय होते अजून पण.
हम्म.
घरी जाऊन एकमेकाला कुठं काय मारा तुम्ही, काय करा तुम्ही इथून निघा पहिले.
नाही मी नाही जाणार, मी इकडेच राहत तुमच्या हाताखाली बरोबर.
मी जाते ना ऑफिस सोडून निघून.
नाही मॅडम, मी तुमच्या हाताखाली,
चला
माझ्या हाताखाली मला माणसं असतात आता आमच्या इथं, तुम्ही जावं तुमच्या घरी तुम्ही.
मी तुमच्या हाताखाली लिहा. ते जाय वय, मी वकील जवळच थांबवतो आता.
चला, तुमचा भेट पाहते आता. आतापर्यंत नाही केला तो टाइम, आता मी तुमच्यावरच हे करते.
जाय वय, ए टाकी टाकी जाय वय.
ढाळा पाहिजे कशाला टाक्या टाकीन.
ए निघ इथून.
हा
जातो का आता इथं? घालू डोक्यामध्ये.
निघा, चला आता, चला.
जातो का?
लय नाटक झालं तुमचं, आता नेते तुम्हाला कोपऱ्यातच घालते.
बाई कसले कसले लोक येतात. असं वाटलं मी आज खरंच वकिली नसती केली तर बरं झालं असतं. एवढा वर्षाचा एक्सपिरियन्स आज माझा फार धुळीला मिटवला यांनी. दादा काय हो तुमचं? बाबा आज तुमच्या घरामध्ये काय झालं?
<laughs>
अहो रडू नका, शांतता घ्या जरा. बाबा, पाणी प्या
नको.
थोडस.
घेऊ का?
अहो दादा काय झालं? तोंडाने बोलणार
कालपासून मी रडू राहिलो दोन लिटर पाण्यावर. एवढं रडू गेलो मा दोन दोन नाच पाहिल्या या अंगाची त्या अंगाची
सगळ्यांना. दादा काय झालं?
बायकोच भेटू नाही राहिली.
ज्याला भेटती त्याला सांभाळता येत नाही, ज्याला नाहीये तो बायकोच्या मागं पळतो.
कोणाला भेटली?
काही नाही दादा, दुसऱ्याचा विषय चालू होता, बोला ना.
मग त्याला जर फारकती द्यायची असेल तर मी घेतो ना करून.
दादा तुझ्या आईच्या वयाची होती रे ती.
आईची व्हायची का?
हा.
मग नको.
नाही ना?
नको.
हा बरं, तू इथे लग्न करायसाठी आला का?
हा.
हे वकिलाचं ऑफिस आहे.
नाही नाही तसं नाही.
मग
तुमचं झालंय का?
दादा मला दोन लेकरं आहेत रे.
लेकर आहे का?
हा, माझा नवरा वकील आहे.
बहीण वगैरे आहे का एखादी?
नाही आमच्या घरात. जातो का इथून? काय विचारायला आला तू इथं?
लग्न करायचं मॅडम, मला कोणी देत नाही पोरगी.
अहो दादा इथं नका ओरडू हो. माझा भाऊ चाळीस वर्षाचा बिन लग्नाचा पडेल आहे अजून.
तुम्ही काही करा पण पोरगी द्या पाहून मला.
आता कुठून पोरगी द्यायची?
लागल तेवढे पैसे घ्या पण पोरगी पाहून द्या.
दादा एखादं ते
आमचं अख्खं गाव संट्या झालंय.
अहो विवाह नोंदणीच्या नोंदणीच्या ठिकाणी जा, तिथे जाऊन नाव नोंदवा. हे विवाह नोंदणीचं ठिकाण नाहीये हे.
यो नोंदणीच नाही का?
नाही.
मग हे इकडं काय?
अहो हे ऍडव्होकेट आहे मी, वकील आहे मी. वकिलाचं कोर्टाच आहे. काय लावलं तुम्ही इथं हे?
वकिलाच आहे काय?
हा.
आत्तीच्या माय मला वाटलं लग्नाच आहे काय.
जावा, टोपी तुमची.
बरं. हा येतो.
बापरे कुठून कुठून येतात. नक्कीच सातव्या महिन्यात जन्माला येईल असणार. याला वकिलाचं ऑफिस आणि विवाह नोंदणी कळत नाही. बापरे.